श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, मामा आपल्या भक्तांना म्हणतात, अरे बाळा, नेहमी सतत काय डोक्यात विचार घेऊन बसतोस की माझ्याकडे पैसे नाही आहे, लग्न कधी होणार, मुलं कधी होणार, कर्ज कधी कमी होईल, आजारपण कधी संपेल आणि ज्याच्यावर प्रेम आहे ते मिळू द्या, परीक्षेत पास करा, चांगली नोकरी मिळू द्या, माझे घर होऊ द्या, मला गाडी पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. काय रे बाळा, तुझे किती ते प्रश्न आणि तुला योग्य वेळ आल्यावर आजपर्यंत सर्व दिलं आहे ना, आणि तरी माझ्यावर विश्वास नाही आहे का? आणि तू स्वतःला माझा सेवक बोलून घेतोस ना, मग थोडा विश्वास ठेव माझ्यावर. वर्तमान काळात जगायला शिक. आजचा दिवस उद्या येणार नाही, त्यामुळे वेळ वाया घालवू नको आणि सर्व काही ठीक होईल. मी आहे ना, नको काळजी करूस. तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच देणार आणि माझ्यावर अतूट विश्वास आहे तर मग सर्व काही मिळेल आणि सर्व काही होईल. निश्चिंत रहा, मिळेल, सर्व मिळेल. मामा भक्त हो, तुमचा देखील मामांवर आणि मामांच्या शब्दावर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये मामा शक्ती महान आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आणि तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आत्ताच आपलं चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मामांचे असेच भक्तिमय प्रेरणादायी संदेश दररोज आपल्या चॅनेलवर ऐकायला मिळतील. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तू कधीच कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा ठेवू नकोस. मग ते नवरा असो, बायको असो किंवा मग ते आई असो, वडील असो, भाऊ असो, बहीण असो, मित्र असो, नातेवाईक असो किंवा मग ते शेजारी असो, तू कधीच कोणाकडूनही कसलीही अपेक्षा ठेवू नकोस. याने हे द्यायला हवे, त्याने ते द्यायला हवे, मी एवढं केलं सर्वांसाठी. सारखी याबद्दल विचार करून तुलाच त्रास होणार आहे. तुला काय मिळाले पाहिजे ते सर्व काही आम्ही देऊ. तू चिंचोक्याच्या मागे लागला आहेस आणि आम्ही तुझ्यासाठी खूप मोठ्या मोठ्या योजना केल्या आहेत.
वाटेत काटे आहेत, पण तुझा हात आम्ही हातात धरला आहे, त्यामुळे मुळीच भिवू नकोस आणि आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालव, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे, म्हणून निर्धास्त रहा. तर बोला मग बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, मामांचा हा भक्तिमय संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.